नमस्कार, अमृत मराठी कथा एस आर या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. आज मी परत तुमच्यासाठी सुंदर सुबक असे उखाणे घेऊन आलेली आहे. चला तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला आपण सुरुवात करूया. गणपती बाप्पाच्या पूजनाने उद्याची होईल सुरुवात. गणपतीला स्मरून करू विघ्नावर मात. रावांची साथ लाभली, सासू सासऱ्यांची सून बनून आले मी सासरच्या घरात. रावांची साथ लाभली, सासू सासऱ्यांची सून बनून आले मी सासरच्या घरात. पहिल्या धारच्या प्रेमाने सालं काळीज केले बाद. पहिल्या धारच्या प्रेमाने सालं काळीज केले बाद. मी पोरगी साजूक तुपातली, रावांच्या प्रीतीचा लागला मला नाद. मी पोरगी साजूक तुपातली, रावांच्या प्रीतीचा लागला मला नाद. आई तुळजा भवानीची कृपा आणि तिरुपतीचा आशीर्वाद, माहेरची निरांजन आणि सासरची फुलवात. रावांचे नाव घेऊन करते संसाराला सुरुवात. रावांचे नाव घेऊन करते संसाराला सुरुवात. नमस्कार फुकाचा, आशीर्वाद लाखाचा. रावांसोबत संसार करेन सर्वांच्या आशीर्वादाने सुखाचा. रावांसोबत संसार करेन सर्वांच्या आशीर्वादाने सुखाचा. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. धन्यवाद.